नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी पालक भजी. तुम्ही इथे ही भजी पाहू शकता, काय सुरेख भजी दिसत आहेत. चवीला तर अप्रतिम लागतात आणि एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही जर ही स्टेप फॉलो करून जर ही भजी केली तर तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही याचा इथे आवाज ऐकू शकता, काय कुरकुरीत भजी बनली गेलेली आहेत आणि एकदम क्रिस्पी लागतात, चवीला तर खरंच भन्नाट लागतात. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये इथे मी पाऊण वाटी बेसन घेतलेला आहे. ही वाटी मी आपण जे रेग्युलर आमटीसाठी वापरतो तीच घेतले. एक छोटी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा इथे मी आलं, लसूण आणि मिरची असा हा याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा ओवा हातावर असा थोडासा कुस्करून याच्यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये घालायचा आहे एक छोटा बटाटा, मी ह्याचं साल काढून खिसून घेतला आहे. याच्यामुळे काय होतं की आपले जे भजी असतात ती छान कुरकुरीत बनतात. त्याचबरोबर एक छोटा कांदा उभा कट करून घेतला आहे, तोही याच्यामध्ये घालायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे चवीनुसार लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये आपण इथे पालक स्वच्छ धुवून नंतर ती कट करून घेतले, ती घालायची. पालक कट करताना अगदी ती बारीक कट करायची नाही, अगदी मीडियम साईजमध्ये जरी कट केली तरी चालेल. आता याच्यामध्ये घातले एक अर्धा चमचा तेल. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला याच्यामध्ये अगदी थोडंही पाणी न घालता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला वाटलं आणि लागलंच तरच तिथे थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी अगदी पाव वाटी पाणी घालून हे व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. असं छान एक साईडनं फिरवत आपल्याला हे पीठ बनवायचं आहे, जेणेकरून पीठ हे छान फुललं जातं आणि भजी ही छान क्रिस्पी बनतात. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गॅसवरती छान कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भजी सोडून घेऊया. छान तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि नंतरच आपल्याला ही भजी तळायची आहे. कारण भजी तळताना मोठ्या गॅसवर जर आपण तळली तर ती वरून अशी करपतात आणि आतून अशी व्यवस्थित भाजली जात नाहीत. त्यामुळे या पद्धतीमध्ये अगदी छान कुरकुरीत भजी होण्यासाठी मंद गॅसवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भजी दिसत आहेत.
जे पालक खात नाहीत अशांना जर तुम्ही या पद्धतीची भजी करून घातला तर ती आवडीने खातील, अगदी 100% गॅरंटी आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित अशी ही भजी तळून झाले. तर आता आपण ही भजी बाजूला काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. या पद्धतीने मी सर्व इथे ही भजी बनवून तयार केले. धन्यवाद.